व्यापार खरा आहे त्यांचा.
व्यापारी त्यांना कळत सगळं द्याय घ्यायचं, नाही तर नाही म्हणून कसं सोडायचं?
त्यांना कळतं ना की काय आहे काय नाही. बरं, बाड होते असते यावर जुळत नाही ना मग टपकन.
नाही जुळत. वो तो ये हाथ में ये थी ना वो तीन चार पाच.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रसिद्ध जनावरे बाजार म्हटलं की लोणी बाजारची आठवण येते. आज लोणी खुर्द जनावरे बाजार आज बाजारचा दिवस आहे. आज आपण पाहू शकता विक्रीसाठी आलेले जनावरे या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. आपण या मार्केटमध्ये विक्रीसाठी आलेल्या गायी आपणाला दिसत आहे. शेतकऱ्यांना माहीत व्हावं की या मार्केटमध्ये कशा क्वालिटीच्या गायी विक्रीसाठी येतात ते आपण दाखवण्याचा प्रयत्न शेतकरी आणि पशुपालक मित्रांना आपण या ठिकाणी दाखवत आहोत. पहा शेतकरी मित्रांनो, आपण
जमलं. बरोबर, काम जमत तुम्हाला पण कसं काय तुम्ही काय दोन्ही पक्षांचे लगेच बातम्या टाकून मोकळे.
पाटा पहा शेतकरी मित्रांनो, आपण पाहत असलेल्या गायी ह्या H F, A B S, Denmark, Jersey अशा क्वालिटीच्या गायी आपल्याला दिसत आहेत. ही वेलेली गाय आहे. सरासरी वीस लिटर दूध देण्याची क्षमता असलेली गाय दिसत आहे. ही सुद्धा सतरा ते अठरा लिटर दूध देणे क्षमता असलेली गाई या ठिकाणी आपणाला दिसत आहे. कमी टक्केवारीची गाई सुद्धा या मार्केटमध्ये उपलब्ध असते. शेतकरी मित्रांनो, आपणाला गाई खरेदी करायची असेल तर शिर्डीजवळ लोणी खुर्द जनावरे बाजार हा बुधवारी असतो. पण पाहत असलेल्या गाई या विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. आपण पाहू शकता या मार्केटमध्ये खरेदीसाठी बाहेरगावून व्यापारी या ठिकाणी आलेले आहेत, काही शेतकरी आलेले आहेत, पशुपालक डेअरी फार्म मध्ये जे डेअरी फार्ममध्ये आपल्या गाय आवश्यक असणाऱ्या आपण या ठिकाणी खरेदी करू शकतो. खरेदी करत असताना या मार्केटमध्ये आपणाला गाई संदर्भात काही गॅरंटी दिली जाते. त्यामध्ये अंगपडी, सडमुख या प्रकारच्या बोली असतात. या मार्केटचा वार हा बुधवार आहे. आपण या ठिकाणी संपूर्ण बाजार पाहिल्यानंतर आपण खरेदी करू शकता. कशा क्वालिटीच्या गायी आल्या आहेत हे आपणाला कळतं. आम्ही MAHALAXMI DAIRY FARMच्या माध्यमातून आपण पशुपालक मित्रांना कळावं की या मार्केटमध्ये कशा क्वालिटीच्या गायी येतात हा दाखवण्याचा हेतू आहे. आपणाला गाई खरेदी करायची असेल तर आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आम्ही देत आहोत. पहा शेतकरी मित्रांनो, वेगवेगळ्या क्वालिटीच्या गायी या मार्केटमध्ये आहेत. सरासरी दिवसाला दहा लिटर ते पस दहा लिटरपासून तर वीस लिटर, पंचवीस लिटर, तीस लिटर, पस्तीस लिटर दूध देण्याच्या क्षमता असलेल्या काऊ या मार्केटमध्ये उपलब्ध असतात. उपलब्ध असलेल्या गाईचं आपण या ठिकाणी चेक करून व्यवस्थित खरेदी करावी. आपणाला आवश्यक असणाऱ्या गाई या मार्केटमध्ये उपलब्ध असतात. आपणाला या मार्केटमध्ये यायचं असेल तर आपण बुधवारी किंवा मंगळवारी सुद्धा आपण खरेदीसाठी येऊ शकता.
हो, पण तिकडे आणली सगळे पंढरपूर कोल्हापूर.
या पाहत असलेली ही गाभण आहे चार महिन्याची. या ठिकाणी पाहू शकता सरासरी पंचवीस लिटर दूध देण्याची क्षमता असलेल्या गाई, वेलेली गाय आहे. संपूर्ण बाजार हा दाखवणं शक्य नाही, परंतु जास्तीत जास्त विक्रीसाठी आलेल्या गायी आम्ही दाखवण्याचा आपणाला प्रयत्न करत आहोत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या, चांगल्या ब्रीडच्या गायी खरेदी करायच्या असेल तर आपण या मार्केटमध्ये येऊ शकतो. शिर्डीपासून वीस किलोमीटर अंतरावर हा बाजार भरत असतो. या बाजारचा वार हा शुक्रवार आहे. या ठिकाणी आपण आल्यानंतर पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या वेताच्या गायी आपणाला मिळू शकतात. गायींच्या गॅरंटीसुद्धा या ठिकाणी मिळत असते. पाहू शकता आपण.
अशी ही बनवा बनवी.
शेतकरी मित्रांनो, पहा, गाईसाठी आपल्याला विक्रीसाठी आलेल्या गायी आम्ही आपणाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.